अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालाय हे सर्वांनी डोळ्यादेखत पाहिले. अनेकांनी आपली आपबीती सांगितली. अनेक देवस्थानतर्फे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपल्या मदतीचा खारीचा वाटा संस्थान पाठवत आहेत. अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव गिरिधारीलाल भराडिया यांनी जवळपास सव्वा सहा लाख रुपयाची देणगी जाहीर केली. अंबाजोगाई शहरातील इतर प्रतिष्ठानकडून अशाच मदतीची घोषणा होईल असे अपेक्षित होते, मात्र अद्याप कोणीही पुढाकार घेतलेला दिसत नाही. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना असो, अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीसह समाजसेवेच्या आवाहनाऱ्या तसेच न केलेल्या कामाचे श्रेय घेणाऱ्या अनेक स्वयंसेवी संस्था अंबाजोगाई शहरात असताना सुद्धा हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून गप्प आहेत. जनतेच्या टीकेचे सतत धनी असणाऱ्या पोलीस खात्याने मात्र अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत करता आली नाही तरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणीप्रमाणे अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी पदभार घेतल्यापासून शहरात अनेक जनउपयोगी चांगले निर्णय घेतलेत. त्यांची सतत स्तुती, त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी त्यांनी अशाच पद्धतीची भूमिका घेत शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी शहर पोलीस ठाण्यामार्फत पन्नास हजार रुपयाची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पाठवून पोलिसात अजून माणुसकी शिल्लक आहे हे जणू यातून संदेश दिला अशी चर्चा होत आहे. अंबाजोगाई ग्रामीण डीवायएसपी ऑफिस, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने अशी पावले उचलली गेली तर स्वागतार्हच आहेत. मग अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय मूकदर्शक म्हणून फक्त पाहतच बसणार? केव्हा तरी महसूल खात्याने सुद्धा अशा पद्धतीने माणुसकीचे दर्शन घडवत अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे आले पाहिजे, एवढे मात्र नक्की.